Hello friends, welcome to Moresiracademy. नमस्कार मित्रांनो, Moresir academy या युट्यूब चॅनलवर मी दीपक मोरे आपलं स्वागत करतो. चला, जे जे विद्यार्थी या ठिकाणी मित्रांनो जॉईन झाले त्यांनी कमेंट्स करा, आवाज वगैरे व्यवस्थित येतोय का? चला पटापट मित्रांनो या ठिकाणी कमेंट्स करायचे आहेत, आवाज वगैरे व्यवस्थित येतोय का? ओके, तर मित्रांनो आजच्या या व्हिडिओमध्ये एकदम खास अशी ऑफर आपल्या विद्यार्थी मित्रांसाठी, तुमच्यासाठी मित्रांनो घेऊन आलोय आपल्या संविधान दिनानिमित्त स्पेशल ऑफर मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी आपल्या Moresir academy या ऍप्लिकेशनवर या ठिकाणी मिळणार आहे. ओके, संविधान दिनाच्या औचित्यानुसार प्रत्येक बॅचवर मित्रांनो तुम्हाला मिळणार आहे या ठिकाणी धमाकेदार ऑफर. ओके, ही ऑफर मित्रांनो तुम्ही तुमचे मित्र, तुमचे मैत्रिणी यांच्यापर्यंत शेअर करायची आहे. व्हिडिओ शेअर करा. कोणत्या कोणत्या आणि कोणत्या कोर्सवर कशा पद्धतीचे आपले ऑफर्स आहेत, ही ऑफर मर्यादित कालावधीसाठी मित्रांनो. ओके, चला तर पटापट, ओके पटापट, ओके चला सर्व विद्यार्थी मित्रांचं आपल्या Moresir academy या युट्यूब चॅनलवर आणि Moresir academy या ऍप्लिकेशनवर मित्रांनो सर्वांचं स्वागत आहे. तुमच्यासाठी घेऊन आले मित्रांनो एकदम धमाकेदार अशी ऑफर, ज्या संविधान दिनाचं औचित्य साधून सर्व विद्यार्थी मित्रांना मिळणार आहेत आपल्या सर्व बॅचेसवर. लक्षात घ्या, सर्व बॅचेसवर म्हणजेच मित्रांनो पोलीस भरती असेल, RRB group D असेल, RRB PYQ असेल, या सर्व कोर्सवर मित्रांनो तुम्हाला मिळणार आहे धमाकेदार अशा ऑफर्स. ओके, तर मित्रांनो ऑफर समजून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. ओके, आणि आपले विद्यार्थी जे आहेत मित्र आणि मैत्रिणी यांच्यापर्यंत शेअर करायचं आहे. तर पहा मित्रांनो काय ऑफर असणार आहे संविधान दिनासाठीच्या ह्या ज्या काय ऑफर आहेत. सर्वात पहिली गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, सर्वात पहिली गोष्ट ही जी ऑफर आहे ही मर्यादित कालावधीसाठी आहे, लक्षात घ्या. मर्यादित कालावधीसाठी म्हणजे मित्रांनो पहा, ही ऑफर 25, 26, 27 आणि 28 तारखेपर्यंत ही ऑफर मित्रांनो मर्यादित असणार आहे. काय आहे? 25, 26, 27 आणि 28 नोव्हेंबर 2025 या तारखेपर्यंत मित्रांनो ही ऑफर तुम्हाला मर्यादित असणार आहे. म्हणून ज्यांना घ्यायचे असेल त्यांनी वेळ न घेता या ठिकाणी मित्रांनो या ऑफरचा, या जी काही मित्रांनो तुम्हाला संविधान दिनानिमित्त जी ऑफर असणार आहे तिचा सर्वांनी फायदा घ्यायचा आहे. ओके, पहा सर्व कोर्सवर लक्षात घ्या, जेवढी कोर्स आपल्या या ठिकाणी मित्रांनो आपल्या Moresir academy या ऍप्लिकेशनवर जे जे या ठिकाणी मित्रांनो कोर्स आहेत, प्रत्येक कोर्सवर मित्रांनो तुम्हाला ऑफर या ठिकाणी देण्यात आलेली आहे. लक्षात घ्या, ऑफर कोणत्या कोणत्या कोर्सवर असणार हे सर्वांनी लक्षात घ्या. पहा, जे विद्यार्थी मित्रांनो पोलीस भरती करत असतील, लक्षात घ्या, पोलीस भरती करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी, ओके, पोलीस भरती करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी मित्रांनो विज्ञान विषयाची तयारी असेल तर विज्ञान विषयाची जी आपली बॅच आहे त्या बॅचवर मित्रांनो तुम्हाला ऑफर या ठिकाणी देण्यात आलेली आहे. ओके, जवळपास मित्रांनो 50% ऑफर या ठिकाणी चालू आहेत प्रत्येक कोर्सवर, म्हणून प्रत्येक विद्यार्थ्यांनी लक्षात घ्यायचं आहे पोलीस भरतीच्या कोर्सवर सुद्धा ऑफर आहे. त्याचबरोबर जे विद्यार्थी या ठिकाणी RRB, okay लक्षात घ्या, RRB group D, okay group D साठी मित्रांनो जे तयारी करत असतील त्या विद्यार्थ्यांसाठी आणि RRB म्हणजेच या ठिकाणी रेल्वे, ओके रेल्वेच्या तयारी करण्यासाठी मित्रांनो विज्ञान विषयावर ज्या विद्यार्थ्यांची कमांड या ठिकाणी नाही, ज्यांना विज्ञान विषयाची परिपूर्ण तयारी करायची आहे, अशा या ऑफर या ठिकाणी या कोर्सवर सुद्धा मित्रांनो आपल्या ऑफर्स या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत. ओके, कशा आहेत त्या ऑफर्स या ठिकाणी समजून घ्यायच्या आहेत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे, कुठेही स्किप न करता मित्रांनो. तर पहा, सर्वात पहिले मित्रांनो ऑफर या ठिकाणी जाणून घ्यायची आहे ती म्हणजे आपला जो मित्रांनो कोर्स आहे, लक्षात घ्या, जो कोर्स आहे विज्ञान रेल्वे भरतीचा, याच्यामध्ये मित्रांनो जी PYQ batch आहे आपली, कोणती बॅच आहे, PYQ batch जी या ठिकाणी मित्रांनो 1.0 जी आपण सर्वात आधी या ठिकाणी कव्हर केलेली आहे, त्या बॅचवर मित्रांनो तुम्हाला भव्य अशी ऑफर या ठिकाणी मिळणार आहे. ही बॅच मित्रांनो तुम्हाला मिळणार आहे फक्त आणि फक्त 40 रुपयामध्ये. किती मित्रांनो, 40 रुपयामध्ये ही ऑफर तुम्हाला मिळणार आहे. याच्यात तुम्हाला अभ्यासायला काय मिळणार आहे तेही लक्षात घ्या. काय काय अभ्यासायला मिळणार आहे मित्रांनो, मागील वर्षी झालेले जेवढे प्रश्न आहेत विज्ञानाचे RRB ने विचारलेले मित्रांनो जेवढे या ठिकाणी क्वेश्चन आहेत PYQ, त्या PYQ question मित्रांनो तुम्हाला अभ्यासायला मिळणार आहेत या बॅच मध्ये. ओके, अजून काय या बॅच मध्ये मित्रांनो तुम्हाला याच्यामध्ये मिळणार आहे PDF स्वरूपातल्या नोट्स, म्हणजे जे आपण या ठिकाणी जे क्वेश्चन आणि त्यांचे आन्सर पाहून त्यांचे जे स्पष्टीकरण केलेले आहे त्या PDF सुद्धा मित्रांनो तुम्हाला फ्री ऑफ यामध्ये या कोर्समध्ये उपलब्ध होणार आहे. त्याचबरोबर पूर्ण व्हिडिओ मित्रांनो रेकॉर्डेड आहेत जे आपण कव्हर केलेले आहेत. जवळपास मित्रांनो तुम्हाला 18 ते 28 व्हिडिओ, जवळपास 18 ते 28 व्हिडिओ मित्रांनो तुम्हाला याच्यामध्ये कव्हर करून दिलेले आहेत, ज्याच्यामध्ये तुम्हाला 200 प्लस क्वेश्चन अभ्यासायला मिळतील. किती, 200 प्लस क्वेश्चन RRB ने विचारलेले PYQ जे विज्ञानावर विचारलेले प्रश्न, तेही मराठी माध्यमातून. कोणत्या माध्यमातून मित्रांनो, मराठी माध्यमातून तुम्हाला अभ्यासायला मिळणार आहे. आणि विशेष म्हणजे या कोर्सची व्हॅलिडिटी 4 महिन्यासाठी मित्रांनो, किती, 4 महिन्यासाठी या कोर्सची व्हॅलिडिटी आहे. ओके, हा लक्षात घ्यायचे, 4 महिन्यासाठी याच्यामध्ये टोटल रेकॉर्डेड व्हिडिओ तुम्हाला मिळणार आहेत मित्रांनो. ओके, विथ PDF सह, PDF note सह मिळणार आहेत, लक्षात घ्या. ओके, ज्या विद्यार्थ्यांना घ्यायची असेल फक्त आणि फक्त मित्रांनो 40 रुपयामध्ये हा कोर्स तुम्हाला उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. आपल्या संविधान दिनाच्या म्हणजे 26 नोव्हेंबरच्या संविधान दिनानिमित्त तुम्हाला ही ऑफर या ठिकाणी देण्यात आलेली आहे. ज्या विद्यार्थ्यांना काही अडचणी असतील तर मित्रांनो तुम्ही 9021281160 या नंबरवर संपर्क करू शकतात, ज्यांना कोर्स वगैरे घेण्यासाठी काही अडचणी येत असतील तर. ओके, ही झाली मित्रांनो तुम्हाला रेल्वे PYQ only PYQ batch, ज्याच्यामध्ये मित्रांनो रेकॉर्डेड व्हिडिओ आहे. त्यानंतर पुढचा आहे मित्रांनो कोर्स आपला पहा, तो म्हणजे RRB PYQ बॅचचा जो कोर्स आहे मित्रांनो, जी बॅच आपली चालू आहे सध्या जे म्हणजे 2.0. कोणती मित्रांनो? 2.0 जी बॅच चालू आहे. या बॅचचं सर्वात महत्वाचं वैशिष्ट्य आहे मित्रांनो, ते लक्षात घ्या. ते म्हणजे या बॅच मध्ये मित्रांनो आपण खान सरांचं जे पुस्तक आहे, ओके, खान सरांचं जे पुस्तक आहे सामान्य विज्ञानाचं, ओके, कोणते पुस्तक मित्रांनो? सामान्य विज्ञान, फक्त आणि फक्त विज्ञानाचे क्वेश्चन ज्याच्यामध्ये आहे, ज्या ठिकाणी RRB ने आतापर्यंत, लक्षात घ्या, RRB ने आतापर्यंत 25 वर्षांमध्ये, किती 25 वर्षामध्ये विचारलेले जे काही प्रश्न आहेत ते एकूण प्रश्न ह्या पुस्तकात देण्यात आलेत मित्रांनो. 16,000 प्लस क्वेश्चन आहेत. किती आहेत? 16,000 प्लस क्वेश्चन आहेत. ते क्वेश्चन आपण या ठिकाणी PYQ च्या माध्यमातून या बॅचेस मध्ये आपण अभ्यासणार आहोत, तेही मित्रांनो मराठी माध्यमात, कारण हे पुस्तक उपलब्ध आहे हिंदी माध्यमात आणि तुम्हाला मिळणार आहे मित्रांनो मराठी माध्यमात, ते पण पूर्ण एक्सप्लेन सह, पूर्ण या ठिकाणी मित्रांनो स्पष्टीकरणासह तुम्हाला मिळणार आहे. या बॅचचे वैशिष्ट्य काय आहे तेही समजून घ्या. पहा, मागील वर्षी विचारलेले सर्व प्रश्न जे तुम्हाला या ठिकाणी इन्क्लूड होतात, फक्त आणि फक्त विज्ञानाचे प्रश्न मित्रांनो लक्षात घ्यायचे आहे. प्रत्येक विषयानुसार मित्रांनो तुम्हाला प्रश्नांची विभक्ती करून दिलेली आहे, म्हणजे प्रत्येक प्रश्न जो आहे त्यांच्या विषयानुसार तुम्हाला वेगळा करून देण्यात आलेला आहे. ओके, त्याचबरोबर मित्रांनो प्रत्येक टॉपिक वाईज म्हणजे मित्रांनो रसायनशास्त्र, भौतिकशास्त्र आणि जीवशास्त्र या प्रत्येक मित्रांनो विषयांमधले जे जे टॉपिक आहेत, ओके, जसं उदाहरणार्थ फिजिक्स मधला गुरुत्वाकर्षण असेल, या गुरुत्वाकर्षण टॉपिक वरचे सेपरेट PYQ मित्रांनो तुम्हाला अभ्यासायला मिळतील. त्याचप्रमाणे रसायनशास्त्र असेल, त्याच्यातलं तुम्हाला पेशी विभाजन वगैरे जे काही घटक असतील त्या सर्वांचे टॉपिक टू टॉपिक मित्रांनो तुम्हाला PYQ अभ्यासायला मिळतील. त्याचबरोबर सर्व प्रश्नांचे आपल्या ह्या ऍपमध्ये PDF स्वरूपात तुम्हाला नोट्स उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. आणि ह्या कोर्सची सुद्धा व्हॅलिडिटी मित्रांनो तुम्हाला मिळणार आहे 4 महिन्यांसाठी. किती? 4 महिन्यांसाठी मित्रांनो ही व्हॅलिडिटी तुम्हाला मिळणार आहे. ज्या विद्यार्थ्यांना घ्यायची असेल तर याच्यावर ऑफर आहे मित्रांनो, ती म्हणजे 100 रुपयामध्ये हा कोर्स तुम्हाला उपलब्ध होणार आहे. ज्या कोर्सची प्राइस मित्रांनो आपण केलेली आहे, जी 499 रुपयाची बॅच आहे, ती भव्य ऑफरमध्ये तुम्हाला मिळेल, फक्त आणि फक्त 100 रुपयामध्ये मिळेल मित्रांनो. काय मिळेल? 100 रुपयामध्ये तुम्हाला ही बॅच प्रोव्हाइड केली जाणार आहे. ऑफर मर्यादित कालावधीसाठी आहे, म्हणजे 25 नोव्हेंबर ते मित्रांनो तुम्हाला 28 नोव्हेंबर पर्यंत हे कोर्स तुम्हाला परचेस करता येतील. म्हणून जे जे विद्यार्थी या ठिकाणी इच्छुक आहेत, ज्यांना ही कोर्स घ्यायचे असतील, त्या विद्यार्थी मित्रांनी मित्रांनो या ठिकाणी ही जी काही कोर्स आहे, ही जी बॅच आहे, ही जी ऑफर आहे, याचा सर्वांनी मित्रांनो फायदा घ्यायचा आहे. ओके, त्याचबरोबर मित्रांनो कोणाला काही अडचणी असतील तर संपर्कासाठी मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी नंबर देण्यात आलेला आहे. या संपर्क नंबरवर 9021 28 11 7 या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता जर तुम्हाला काही अडचणी आल्यास मित्रांनो. ओके, ही झाली RRB PYQ batch मित्रांनो 2.0. आता या बॅच मध्ये तुम्हाला काय इन्क्लूड करण्यात आलेलं आहे अजून? या बॅच मध्ये तुम्हाला मित्रांनो 1.0 जी बॅच आहे ती बॅच सुद्धा मित्रांनो तुम्हाला इथे प्रोव्हाइड करून देण्यात आलेली आहे. ओके, म्हणजे ज्या बॅचच्या संदर्भात आपण या ठिकाणी पाहिलं ही बॅच सुद्धा तुम्हाला इथे काय आहे प्लस करून देण्यात आलेली आहे. म्हणजे ही बॅच सुद्धा तुम्हाला इथे अभ्यासायला मिळणार आहे विथ PDF note सह. ओके, तर 100 रुपयामध्ये फक्त मित्रांनो तुम्हाला हा कोर्स या ठिकाणी असणार आहे. त्यानंतर आपला पुढचा कोर्स आहे मित्रांनो पहा RRB GROUP-D विज्ञानासाठी. म्हणजेच तुम्ही RRB ची कोणतीही एक्झाम या ठिकाणी करत असाल आणि त्यासाठी मित्रांनो तुम्हाला विज्ञान विषयाची तयारी करायची असेल तर या विज्ञान विषयाचे टॉपिक टू टॉपिक व्हिडिओ, हा याच्यात PYQ मित्रांनो इन्क्लूड केलंय. फक्त PYQ नाहीत तर PYQ plus, लक्षात घ्या, PYQ plus प्रत्येक टॉपिक, प्रत्येक टॉपिक वाईज, प्रत्येक प्रकरण वाईज, ओके, प्रत्येक प्रकरण वाईज मित्रांनो ही आपली कोर्स जो आहे, ही जी बॅच आहे ही या ठिकाणी तयार करण्यात आलेली आहे. ओके, ही प्रत्येक टॉपिक टू टॉपिक he batch आहे. या बॅच मध्ये मित्रांनो तुम्हाला मिळणार आहे पहा, याच्यामध्ये तुम्हाला 1.0 जो आपला PYQ आहे, PYQ तुम्हाला या ठिकाणी इन्क्लूड करण्यात आलेला आहे. ओके, त्याचबरोबर मित्रांनो त्याच्या PDF स्वरूपात नोट सुद्धा तुम्हाला ह्याच कोर्समध्ये देण्यात आलेले आहेत. ओके, या कोर्समध्ये पहा प्रत्येक विषयानुसार विभागणी असेल, जसं की पहा भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र आणि जीवशास्त्र तिघही विषयांचे विश्लेषण आहे मित्रांनो. काय आहे? विश्लेषण आहे. प्रत्येक प्रकरण तुम्हाला या ठिकाणी अभ्यासायला मिळणार आहे. जे RRB ला इम्पॉर्टंट आणि RRB विचारते त्या सर्व प्रकरणाचा सविस्तर अभ्यास आपण या कोर्समध्ये केलेला आहे. याच्यामध्ये तुम्हाला लाईव्ह प्लस रेकॉर्डिंग बॅचेस असणार आहेत. काय असणार आहेत? लाईव्ह प्लस रेकॉर्डिंग असणार आहे. ऍपमध्ये मित्रांनो तुम्हाला PDF आणि नोट सुद्धा उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. आणि या कोर्सची सुद्धा व्हॅलिडिटी तुम्हाला मित्रांनो 4 महिन्यासाठी मिळणार आहे. कोणताही कोर्स घ्या, तुम्हाला 4 महिन्याची व्हॅलिडिटी या ठिकाणी मित्रांनो उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. म्हणून ज्या विद्यार्थ्यांना हा कोर्स या ठिकाणी परचेस करायचा असेल, ज्यांना घ्यायचा असेल, त्या विद्यार्थी मित्रांनी या ठिकाणी मित्रांनो कोणताही वेळ विलंब न घालता या कोर्सला घ्यायचा आहे फक्त आणि फक्त 150 रुपयामध्ये. ओके, ओनली 150 रुपये. ओके, 150 रुपयामध्ये हा कोर्स तुम्हाला उपलब्ध आहे 4 महिन्याच्या व्हॅलिडिटीसाठी मित्रांनो. ओके, तर पहा पुन्हा या ठिकाणी समजून घ्या, ज्यांना काही अडचणी असतील, काही प्रॉब्लेम येत असतील त्यांनी या नंबरवर संपर्क साधायचा आहे. या नंबरवर संपर्क साधल्यानंतर मित्रांनो तुमच्या अडचणी या ठिकाणी दूर केल्या जातील. पहा जी काही आपली ही जी बॅच आहे मित्रांनो RRB PYQ 2.0 याच्यामध्ये सुद्धा मित्रांनो तुम्हाला लाईव्ह प्लस रेकॉर्डिंग बॅच आहे, हे लक्षात घ्या. लाईव्ह प्लस रेकॉर्डिंग बॅच याच्यामध्ये सुद्धा आहे. पुन्हा एकदा ओव्हरऑल समजून घ्या आपल्याला काय काय मित्रांनो या ठिकाणी ऑफरमध्ये देण्यात आलेला आहे. ओके, त्याचबरोबर जसं आपण RRB आणि ज्या RRB साठीच्या ऑफर पाहिल्या तशीच ऑफर मित्रांनो तुम्हाला पोलीस भरतीसाठी सुद्धा आहे. पहा, पोलीस भरतीसाठी सुद्धा मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी आपल्या या Moresir academy ह्या ऍप्सवर देण्यात आलेली आहे. पोलीस भरतीसाठीचं जे विज्ञान आहे मित्रांनो, ओके, पोलीस भरतीचे जे विज्ञान आहे प्लस त्याचबरोबर मित्रांनो या कोर्समध्ये तुम्हाला PYQ काय दिले आहेत, जे PYQ आहेत हे सुद्धा मित्रांनो तुम्हाला प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. आपल्या ऍप्स मध्ये जाऊन तुम्ही पाहू शकता. पोलीस भरतीसाठी विज्ञान विषयाची तयारी करायची असेल तर मित्रांनो तुम्हाला सुद्धा या ठिकाणी विज्ञानाचं परिपूर्ण प्रकरण टू प्रकरण या ठिकाणी शिकवलेलं आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला मित्रांनो PYQ question सुद्धा जे पोलीस भरतीला विचारले गेलेले आहेत त्या प्रश्नांचा सुद्धा तुम्हाला PYQ PDF plus notes या ऍपमध्ये आपला मिळणार आहे. ओके, तर काय करायचं मित्रांनो, जर तुम्हाला हा कोर्स घ्यायचा असेल तर सर्वात प्रथम तुम्हाला करायचं मित्रांनो ते म्हणजे पहा, तुम्हाला Moresir academy हा जो आपला ऍप आहे हा सर्वात आधी तुम्हाला काय करायचा आहे, हा ऍप मित्रांनो तुम्हाला इन्स्टॉल करायचा आहे. हा ऍप मित्रांनो तुम्हाला काय करायचा आहे, गुगल प्ले स्टोअर मधून इन्स्टॉल करायचा आहे. त्याच्यामध्ये तुमची बेसिक माहिती भरून तुम्ही त्याच्यामध्ये लॉग इन झाल्यानंतर सर्व कोर्स मित्रांनो तुम्हाला उपलब्ध होतील. आणि जर काही अडचणी आल्यास तर तुम्ही संपर्क साधू शकता का. संपर्कासाठी मित्रांनो तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर जो दिला आहे तो म्हणजे पहा 9021281160 या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट साधू शकतात मित्रांनो. ओके, ऑफर मर्यादित कालावधीसाठी आहे. 25 नोव्हेंबर ते मित्रांनो 28 नोव्हेंबर 2025 पर्यंत हा कोर्स जो आहे यांची ऑफरची मर्यादा आहे. या 4 ते 4 दिवसामध्ये मित्रांनो तुम्ही हा कोर्स परचेस करू शकता. त्यानंतर एवढी कमी ऑफर या ठिकाणी मिळणार नाही. विद्यार्थ्यांच्या आग्रहास्तव आणि विद्यार्थ्यांच्या मागणीनुसार सर ऑफर द्या, त्यानुसार मित्रांनो आपण ही ऑफर या ठिकाणी संविधान दिनाचं औचित्य साधून या ठिकाणी सर्व विद्यार्थी मित्रांसाठी या ठिकाणी ही आपली जी बॅच आहे, ही जी आपले कोर्स आहेत, या कोर्सची मित्रांनो तुम्हाला काय करण्यात आलेली आहे, ऑफर देण्यात आलेली आहे. ओके, या आपल्या कोर्सची सर्वात महत्वाची खासियत म्हणजे मित्रांनो पहा, तुम्हाला रेकॉर्डिंग प्लस लाईव्ह दोघी स्वरूपाचे या ठिकाणी मित्रांनो काय असणार आहे, या ठिकाणी तुम्हाला लेक्चर प्रोव्हाइड होणार आहे. त्याबरोबर मित्रांनो तुम्हाला PDF स्वरूपात पहा, PDF स्वरूपात तुम्हाला ज्या नोट्स आहेत त्या नोट्स सुद्धा त्याच व्हिडिओच्या खाली देण्यात आलेल्या आहेत. ओके, त्याच व्हिडिओच्या खाली तुम्हाला PDF सुद्धा देण्यात आलेले आहेत. ओके, कोर्स मित्रांनो पहा, पोलीस भरतीचा असेल अथवा तुमचा ग्रुप RRB group D असेल किंवा मित्रांनो RRB चे विज्ञानाची तयारी असेल, प्रत्येक कोर्सवर जवळपास मित्रांनो तुम्हाला 50% ऑफ या ठिकाणी मिळतो आहे. म्हणून या ऑफरचा सर्वांनी फायदा घ्या आणि सर्वांना मित्रांनो लक्षात घ्या, सर्वांना या ठिकाणी या ठिकाणी मित्रांनो सर्वांना संविधान दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. जर मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी या कोर्सचा संपूर्ण फायदा घ्यायचा असेल, तुम्हाला परचेस करायचा असेल तर या भव्य दिव्य या ठिकाणी जी ऑफर आहे तिचा सर्वांनी फायदा घ्या. आपल्या विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करा, आपल्या ग्रुप्समध्ये आपला हा व्हिडिओ मित्रांनो शेअर करत चला. काही अडचणी आल्यास दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवर मित्रांनो तुम्ही संपर्क साधा. ही ऑफर मर्यादित कालावधीसाठी आहे. पुनश्च मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी संविधान दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा आणि आशा करतो की सर्वांना या ऑफरचा फायदा होईल. यानंतर अशी 50% ऑफची मित्रांनो जी ऑफर आहे ती खूप कमी प्रमाणात आपल्या या ठिकाणी असते, म्हणून सर्वांना जर ही घ्यायची असेल तर सर्वांनी मित्रांनो आपला Moresir Academy जो आपला ऍप आहे हा ऍप सर्वांनी इन्स्टॉल करा. त्याच्यामध्ये मित्रांनो ही तुम्हाला ऑफर या ठिकाणी देण्यात आली. या ठिकाणी थांबूया आणि या ऑफरचा सर्वांनी फायदा घ्यायचा आहे. ओके मित्रांनो, पुन्हा भेटू आपण आपल्या पुढच्या टॉपिकसह, पुढच्या घटकांसह. Okay, thank you for watching this video friend. See you again and bye bye friends.